नमस्कार, मी आविष्कार चाबुकस्वार. Marathi Box Officeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कलर्सवरची अत्यंत प्रेक्षकांची आवडती मालिका म्हणजेच इंद्रायणी. या इंद्रायणीमधले आपल्यासोबत आहेत चिन्मय पटवर्धन आणि निशांत पवार. येस, कसे आहात?
खूप मस्त.
खूप मस्त, मजेत.
ओके. अ, मालिकेचा नवीन प्रवाह सुरू झाला आहे, तर या प्रवाहाबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्ही नुकतेच इन झाला आहात, इंट्रोड्यूस झाला आहात, तर काय भावना आहेत आणि या प्रवाहाबद्दल काय सांगाल?
खूप एक्सायटेड आहोत सध्या, कारण अटेन्शन मिळतं आहे लोकांकडून, लोकांची जी प्रतिक्रिया ऐकायला येते ते खूप छान वाटतंय ते ऐकून. आणि काही नाही, हेच प्रेम लोकांचं वाढत जावं हीच अपेक्षा आणि असाच आमचा प्रवास राहावा हेच वाटतं.
नवा प्रवाह लोकांसमोर आत्ता येतोय. पात्र त्यांची मूळ प्रतिमा तशीच ठेवलेली असून सुद्धा थोडीशी थोडीशी बदलून लोकांसमोर येतात आणि पात्रांची वयं मोठी झाल्यामुळे पात्रांचं विश्वही जरा जास्ती मोठं झालं आहे, त्यांचं भावविश्व खऱ्या अर्थाने वाढलं आहे. तर ती गोष्ट लोकांना नक्कीच बघायला उत्सुकतावर्धक असणार आहे असं वाटतं आणि लोकांनी जरूर ती आवर्जून बघावी.
नक्कीच. अ, अनेक तुम्ही नाटकं केली आहेत, वेगवेगळी कामं केली आहेत, पण इंद्रायणी ही मालिका तुमच्यासाठी किती स्पेशल आहे आणि किती मनाच्या जवळ आहे?
आता माझा तर पहिलाच डेब्यू आहे सिरियलमधला, त्यामुळे माझ्यासाठी तर खूप जवळची आहे. आणि त्यात डेब्यू असून सुद्धा लीड मिळणं ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. त्यामुळे मी खुश आहे आणि मला आता हेच मेंटेन ठेवणं ठेवायचं आहे.
माझ्यासाठी पण खूप स्पेशल मालिका आहे, कारण मी colors Marathiवरच स्वामिनी नावाची मालिका केली होती. त्याला जवळजवळ मला वाटतं सहा वर्ष आता झाली असतील. त्यामध्ये माधवराव पेशव्यांचं पात्र होतं, ऐतिहासिक पात्र होतं. तेव्हा मी वेगळ्या वेशात होतो, दिसायचो वेगळा. आणि आता पहिल्यांदा मी जसा आहे तसा colors marathi वाहिनीने मला स्वीकारलं आहे आणि लोकांसमोर प्रेझेंट करते, याचं मला खूप कौतुक वाटतं की पुन्हा परिवारामध्ये मी सामील होऊ शकतो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतो, इंद्रायणी याकरता स्पेशल आहे कारण इंद्रायणी ज्या संघर्षाविषयी बोलते, विज्ञान आणि श्रद्धा, विश्वास विरुद्ध श्रद्धा, विज्ञान विरुद्ध अध्यात्म, अशा अर्थाचा जो संघर्ष आहे मालिकेतला, हा संघर्ष खूप महत्त्वाचा आहे, हा खूप मूलभूत आहे आणि ह्याला अनुसरून मालिकेतली सगळी पात्र आहेत आणि त्यांच्या त्यांच्या श्रद्धा आणि विश्वास आहेत आणि मग त्यांच्यामध्ये तयार होणारे संघर्ष आहेत. तर हे खूप महत्त्वाचं वाटतं मला, याच्याकरता इंद्रायणी मालिका खूप स्पेशल.
नक्कीच. <clears throat> इंद्रायणी आणि तुमच्या दोघांची अ, घनिष्ठ मैत्री अशी दाखवली आहे, तर ऑन स्क्रीन तर ते आहेच, पण खऱ्या आयुष्यात तुम्ही कमी कालावधी झाला आहे तुम्ही एकत्र काम करताय, पण तरी खऱ्या आयुष्यात तुमचं कमी कालावधीत कसं नातं आहे?
असं खरंच वाटत नाही आम्हाला की कमी कालावधी आहे म्हणून, कारण चिन्मय तर माझा रूममेटच आहे. आणि अ, कांची म्हणजे आम्ही तिघं पण असं आहे की आम्हाला असं वाटतच नाही की एवढं कमी टाईम झाला आहे, कारण आम्ही खूप असं वाटतं की आम्ही खूप एक आम्हीच वर्षभरापासून सोबत काम करतो, एवढी घनिष्ठ मैत्री झाली आमची. आणि ॲक्च्युअल जो तुम्ही आता सिरियलवर सिरियलमध्ये बॉन्ड बघणार तोच ॲक्च्युअल लाईफमध्ये पण आमचा तसंच आहे.
म्हणजे माझी आणि आमच्या दोघांची मैत्री अर्थातच खूप चांगली झाली. आम्ही हा म्हणलं तसं आम्ही रूममेट्स होतो, त्यामुळे आमच्यात काय ब्रोकोड तयार झाला आहे. सो जे अर्थातच होतं ते सगळं चालू आहे. पण इंदू बरोबर, कांची बरोबरची मैत्री माझी इतकी गहिरी, इतकी चांगली झाली आहे की आमच्यात भांडणंही होतात, एकमेकांची समजूतही काढणं होतं. सो ती हक्काची जी मैत्रीण असते ना, ज्याच्याशी आपण माहिती असतं की भांडू शकतो पण सर्वदूर संबंध बिघडणार नाहीत, तेच तिलाही माहिती. ही मजा येते हे करायला खूप मला.
दिवसभराचं स्केड्यूल पॅक असतं, नक्कीच काम तर सुरूच असतं, पण तरी कधी रिकामा वेळ मिळाला तर काय छंद असतात किंवा म्हणजे काय रिकाम्या वेळात तुम्ही काय करता?
हो. रिकाम्या वेळात आमच्या फ्लॅट जवळच कोणती टेकडी?
पांडवलेणी.
हां, पांडवलेणी आहे. तर ती खूपच सुंदर आहे आणि तिथे ट्रेकला जातो आम्ही.
अच्छा.
हां, आणि मग तिथे जाऊन सनसेट पाहायचा नाही तर सनराईज पाहायचा. बेस्ट.
येस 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 हा म्हणलं ट्रेक ट्रेक करणं, कारण ते निसर्गामध्ये जाणं, ते शांतता अनुभवणं, मावळणारा सूर्य बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते एक्सरसाइज होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर छंद म्हणायला गेलं तर वाचन मला खूप महत्त्वाचं वाटतं. मला ना सेटवरती मागे एक शेत आहे, त्या शेताच्या मधोमध एक आंब्याचं झाड सापडलं, जिथे आमचं परवा शूटिंग होतं. त्या झाडावरती चढून बसण्याची मला एक जागा सापडली, जिथे दुपारी उन्हात सुद्धा खूप थंड छान सावली वाटते, कसलाच आवाज येत नाही, फक्त वाऱ्याचा आवाज असतो. तिकडे जाऊन बसायला मला खूप आवडतं. हा माझा नवीन छंद आहे, इतकं ते मला आवडलं असं म्हणेन.
इंद्रायणी मालिका ही अ, विठुरायाचं आणि इंद्रायणी मालिकेचं जवळचं नातं आहे. तुमच्याकडे जेव्हा ही मालिका आली, तुमच्या भावना किंवा घरातल्यांच्या भावना, एक इमोशन्स असतात, त्या काय होत्या?
खरं तर मला तर असंच वाटतं की ही मालिका मला दैवीच होतं जे मला मिळाले. कारण असे काही खूप प्रसंग घडले माझ्या आयुष्यात ज्याच्यामुळे मला असं वाटायला लागलं की हे देवानेच दिलं आहे मला म्हणून. त्यामुळे माझा तर खूप जास्त विश्वास वाढला आहे. त्यात माझ्या घरच्यांचा पण विश्वास वाढला आहे. त्यामुळे देवावरच सिरियल करणं ही याच्या मो मोठी गोष्ट माझ्या आयुष्यात आता नसू शकते. त्यामुळे मला खूप चांगलं वाटतंय आणि
नक्कीच अ, तू पण आधी अ, काम केलंय अ, मालिकेमध्ये, पण इंद्रायणी जसं मी म्हणलं, काय स्पेशल सांगशील?
स्पेशल हे आहे की माझी आजी ही मालिका गेली एक वर्ष छोट्या इंदूची मालिका अत्यंत आवडीनं वर्षभर बघत होती. आणि माझ्या आईने आजीलाही सांगितलं नव्हतं की मी मोठ्या गोपाळचं पात्र करतोय. आणि आईला जेव्हा कळलं की मी करणार आहे हे पात्र, तेव्हा ती आता आजीला रोज विचारायला लागली की काय गं, काय चाललंय तुझ्या मालिकेत, आता ती मुलं मोठी होणार आहेत म्हणे. मग आजी म्हणायला लागली की हो ना, आता काय करतात बाई बघूयात, कोण करतंय नवीन काम. आणि असं करत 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 एक दिवशी ते भांडं फुटलं, ज्या दिवशी माझा एपिसोड टेलिकास्ट झाला त्या दिवशी. आणि मग आजीला खूप आनंद झाला, तिने तो आईसमोर व्यक्त केला, बोलून दाखवला. सो ती मला खूप महत्त्वाची गोष्ट वाटते की माझ्या आजी आणि त्यासारखेच अनेक महाराष्ट्रभरातले, रादर जगभरातले प्रेक्षक असे आहेत जे मन लावून मालिका बघतात. विठुरायाची इंदू, इंद्रायणी लोकांना बघायला आवडते. लहानपणी तिची इतकी अवखळ, नटखट, तरीसुद्धा समज समजूतदार होती, समंजस होती. तशीच ती आता तिचं भावविश्व अनेक वधारलंय, अनेक मोठं झालंय, कदाचित ती अनेक जास्त विवेकी झाली आहे. तर त्या विवेकातनं प्रेक्षकांना रादर काम करताना पात्र म्हणून आम्हाला सुद्धा शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, त्या शिकायला मिळणं आणि ते विवेकाचं ज्ञान आमच्यापर्यंत पोचणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे खूप स्पेशल आहे इंद्रायणी मालिकेच्या बाबतीत असं वाटतं मला.
नक्कीच अ, खूप कमी वा कालावधी झाला आहे, पण तरी तुम्ही तुमच्या कॅरेक्टरशी खूप जोडले गेलात. तर कॅरेक्टरमधली तुमच्या आवडणारी गोष्ट कोणती आहे?
त्याचं इनोसन्स खूप जास्त आवडतं, खूप जास्त.
ओके. नक्कीच. ओके, तुझं?
येस.
त्याची चिकित्सक वृत्ती, तो डॉक्टर असल्यामुळे चिकित्सक आहे, तर ती चिकित्सक वृत्ती मला खूप आवडते.
बरोबर. तुर्तास आपण थांबूया. अ, नंतर कधी सेटवर वगैरे भेटू, खूप गप्पा मारायच्यात. ओके. <laughs> तर इंटरव्ह्यू संपता संपता प्रेक्षकांना काय आव्हान करा?
की आत्ता जेवढं प्रेम देताय आम्ही तो आत्ता जेवढं प्रेम देताय तुम्ही आम्हाला त्याचं अजून डबल करा, ट्रिपल करा आणि त्याच्याहून जास्त प्रेम आम्हाला द्या आणि भरभरून प्रतिसाद द्या. सिरियल पहा, दुसऱ्यांना पण पाहायला लावा आणि आम्ही आमचं पूर्ण शंभर टक्के देतोय, तर तुम्ही पण शंभर टक्के व्ह्युअरशिप वाढवा आणि द्या आम्हाला प्लीज, भरभरून भरभरून प्रतिसाद द्या.
राईट. आणि रोज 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 पाहायला विसरू नका इंद्रायणी, संध्याकाळी सात वाजता फक्त आणि फक्त आपल्या colors मराठीवर.
colors मराठीवर.
खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारून. खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, त्यासाठी खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you sir.